विमा सखी सल्लागार भरती मोहीम सुरू असून या अंतर्गत एल आय सी निलंगा शाखेअंतर्गत शिरूर अनंतपाळ येथे बसवेश्वर चौकात कॅम्प घेऊन महिला सक्षमीकरण या हेतूने विमा कंपनीकडून महिला विमा सखी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजक विमा प्रतिनिधी नंदकुमार शिवने हे होते. या कार्यक्रमासाठी निलंगा शाखेचे शाखा प्रमुख राऊत साहेब, डी के पाटील साहेब उपशाखा प्रमुख, सर्व विकास अधिकारी शाखा निलंगा A M Zine, N R Jadhav, Rede Mohite, Sameer Thorat, Harshad Badade यांच्या उपस्थितीमध्ये हा काम कॅम्प घेण्यात आला. महिलांचाही या योजनेतून हातभार लागावा यासाठी त्यांची आर्थिक उन्नती व्हावी म्हणून महिला विमा सखी बनवण्या बनणाऱ्या महिलेस पहिल्या वर्षी प्रशिक्षण भत्ता म्हणून सात हजार रुपये दरमहा व कमिशन, दुसऱ्या वर्षी सहा हजार रुपये भत्ता व कमिशन, तिसऱ्या वर्षी पाच हजार रुपये भत्ता दरमहा व कमिशन अशी योजना महिला सक्षमीकरणासाठी केंद्र शासनाकडून राबवण्यात येत आहे. याचा लाभ सर्व महिलांनी घ्यावा असे आवाहन शाखा अधिकारी निलंगा राऊत यांनी केले आहे.
कमला माझं नाव कमलाकर शिवाजी राऊत, ब्रँच मॅनेजर, शाखा शाखाधिकारी, अ, निलंगा शाखा.
शाखा प्रमुख राऊत याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण
अ, म- या महिला सशक्तीकरण करण्याची, महिला सक्षम करण्याची जी स्कीम आहे, त्या स्कीमचा उद्देश अ, हे करण्यासाठी आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हरियाणामध्ये नऊ डिसेंबरला या योजनेचं उद्घाटन झालेलं आहे.
समाज गर्जना न्यूज मराठीसाठी संपूर्ण व्हिडिओ पहा.
या योजनेनुसार महिलांना आर्थिक सक्षम बनविण्यासाठी एक पहिल्या वर्षी अ, दर महिना सात हजार रुपये स्टायपंड आहे, दुसऱ्या वर्षी दर महिना सहा हजार रुपये स्टायपंड आहे व तिसऱ्या वर्षी दर अ, महिना पाच हजार रुपये हा स्टायपंड आहे. याच्याशिवाय त्यांना एजंट म्हणून जे सुविधा मिळणार आहे त्या सुविधाचा फायदा त्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे व एजंटाचे जे प- आर- प- त्यांना लाभ मिळणार आहे ते सर्व लाभ त्या ठिकाणी त्यांना मिळणार आहे. अपॉइंट करायचं आपण त्या ठिकाणी आणि त्यांना सक्षम करायचं आहे या माध्यमातून, कारण सक्षम करण्यासाठी त्यांना आपण आर्थिक श- म्हणजे स्टायपंड द्यायला लागलो दर महिना. इतर एजंटना स्टायपंड नाही, पण महिलासाठी स्टायपंड आहे. हे कमीत कमी दहावी पास महिला पाहिजे, वय अठरा ते सत्तर मे मध्ये पाहिजे आणि एल आय सीची एक परीक्षा आहे, ती परीक्षा पास होणं आवश्यक आहे.
त्याचं शिक्षण
शिक्षण दहावी पास.
एल आय सीमध्ये महिला सखी म्हणून जे आपण प्रोग्राम राबवता त्यामध्ये महिलांना जास्तीत जास्त काही फायदा आहे का?
हा.
ते जसं तुमचं मुलीच्या लग्नासाठी म्हणून जे स्कीम काढलेली आहे तसं यांना काही फायदा आहे का?
हा. ही महिलांना जर आपण अ, विमा प्रतिनिधी म्हणून नेमणूक दिली तर ह्यांना दर महिना सहा स- पहिल्या वर्षी सात हजार रुपये त्यांना स्टायपंड आपण देणार आहोत.
दुसऱ्या वर्षी सहा हजार रुपये दर महिना स्टायपंड देणार आहे आणि तिसऱ्या वर्षी पाच हजार रुपये आपण त्यांना दर महिना स्टायपंड देणार आहे. शिवाय इतर क्लब मेंबरचे जे फायदे आहेत, एजंट क्लब मेंबरचे आहेत, ते फायदे अधिकृत त्यांना वेगळे मिळणार आहेत.
ऑफिस करण्यासाठी त्यांना बरंचसं हो, ऑफिस टाकण्यासाठी त्यांना प्रोत्साहन प्र भत्ता दिला जातो.
क्लब मेंबरचे अनेक फायदे आहेत.
त्यासोबतच त्यांच्या आयुष्यामध्ये विविध सुविधा आहेत, त्यांना गृहकर्ज उपलब्ध असतं फार कमी दराने, बिनव्याजी त्यांना कार मिळू.